तळोदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकींसाठी अर्ज माघारीचा आज शेवटचा दिवस होता. त्यामुळे आज कोण कोण माघार घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. नगरसेवक पदांसाठी अर्ज भरलेल्या नऊ उमेदवारांनी माघार घेतली असून आता एकूण पासष्ट उमेदवार नगरसेवक पदासाठी रिंगणात उरले आहेत. तर तीन उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्याने आता एकूण चार उमेदवारांमध्ये नगराध्यक्ष पदाची लढाई रंगणार आहे. तळोदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकींसाठी अर्ज माघारीचा आज शुक्रवारी तीन वाजेपर्यंतची मुदत होती. त्यामुळे आपल्या प्रभागात आपापल्या डोईजड ठरलेला ठरतील अशा अपक्ष व इतर पक्षातील उमेदवारांना शांत करण्यासाठी अनेकांनी शर्तीने प्रयत्न केलेत व त्यांना यश देखील आले. नगरसेवक पदांसाठी अर्ज भरलेल्या एकूण नऊ उमेदवारांनी आज माघार घेतली. त्यामुळे नगरसेवक पदांच्या एकवीस जागांसाठी आता एकूण पासष्ट उमेदवार रिंगणात आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारांना माघार घेतल्याने तळोद्यात चौकोनी मुकाबला रंगणार आहे. माघार घेतलेल्या उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक दोन मधून सुनीता विजय क्षत्रिय अपक्ष, प्रभाग क्रमांक तीन अ मधून मनीषा राजेंद्र बिरारे अपक्ष, प्रभाग क्रमांक तीन ब मधून सुनील नामदेव मराठे अपक्ष, प्रभाग क्रमांक तीन ब मधून निमेशचंद्र मगनलाल माळी अपक्ष, प्रभाग क्रमांक तीन ब मधून भूषण रमेश येवले अपक्ष, प्रभाग क्रमांक पाच मधून अक्रम इंद्रिस शेख अपक्ष, प्रभाग क्रमांक पाच ब मधून शोभाबाई जालंधर शिवदे अपक्ष, प्रभाग क्रमांक सात अ मधून गोकुळ बन्सी सुतार अपक्ष, प्रभाग क्रमांक नऊ ब मधून देवेंद्र जयंत गिरणार अपक्ष आदींनी माघार घेतली आहे. माघारीनंतर निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार नगराध्यक्षपदासाठी भाग्यश्री योगेश चौधरी राष्ट्रवादी, जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी भाजप, हितेंद्र सरवणसिंग क्षत्रिय शिवसेना व तौकीर रईस अली सय्यद अपक्ष. नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक एक अ रामानंद शिरीषकुमार ठाकरे राष्ट्रवादी, योगेश अरविंद पाडवी भाजप, विनोद दिलवरसिंग माडी शिवसेना. प्रभाग क्रमांक एक ब गायत्री हितेंद्र खाटेक शिवसेना, भाग्यश्री योगेश चौधरी राष्ट्रवादी, कल्लू संजय भरवाड भाजप. प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये हेमलता विलास डांबरे भाजप, तनुजा नरेश पाडवी शिवसेना, शीतल लक्ष्मण तडवी राष्ट्रवादी. तर ब मध्ये सानिया कलीम अन्सारी भाजप, रुपाली यश चौधरी राष्ट्रवादी, अनिता संदीप परदेशी शिवसेना. क मध्ये इम्रान मेहमूद खाटेक राष्ट्रवादी, विकास सरवणसिंग खाटेक शिवसेना, Kailas Prabhakar Chaudhari Bhajap, Idris Ali Abbas Ali Sayyad M I M. प्रभाग क्रमांक तीन मधून अरुणा भरत पवार काँग्रेस, सिंधू उद्धव पिंपळे राष्ट्रवादी, जयश्री हंसराज महाले भाजप, शोभा केसरसिंग क्षत्रिय शिवसेना. ब मधून विकासगीर झुलालगीर गोसावी शिवसेना, अजय छबुलाल परदेशी भाजप, विकास सुरेश महाले राष्ट्रवादी, भूषण दीपक क्षत्रिय अपक्ष. प्रभाग क्रमांक चार अ मध्ये कल्पना सुखदेव पाडवी शिवसेना, प्रतिभा दीपक पाडवी राष्ट्रवादी, वसुबाई विजयसिंग पाडवी भाजप. शेख ब मधून शेख रईस अली लुकमान कुरेशी भाजप, अमन मोहन जोहरी राष्ट्रवादी, शेख नदीम शेख युनुस शिवसेना. प्रभाग क्रमांक पाच अ मधून कल्पेश जगदीश चौधरी राष्ट्रवादी, जगदीश भगवान भोई शिवसेना, आनंद महेंद्र सोनार भाजप. ब मधून प्रतीक्षा जितेंद्र दुबे शिवसेना, रत्ना हिरालाल भोई राष्ट्रवादी, हेतल किशोर भोई भाजप.
प्रभाग क्रमांक सहा अ मधून प्रकांत प्रकाश ठाकरे काँग्रेस, धनराज योगेश पाडवी शिवसेना, सुरेश महादू पाडवी भाजप, हर्षाबाई मनोज पाडवी राष्ट्रवादी. तर ब मधून गायत्री अरुण पिंपरे राष्ट्रवादी, अंबिका राहुल शेंडे भाजप, मनीषा राजेंद्र सूर्यवंशी शिवसेना. प्रभाग क्रमांक सात अ मधून दीपक जीवन चौधरी राष्ट्रवादी, शिरीष कुमार नथ्थू माळी भाजप, गणेश लिंबा राणे शिवसेना. सैना ब मधून सना सैना अनुपकुमार उदासी शिवसेना, रजनी कांतीलाल चौधरी राष्ट्रवादी, रत्ना सुभाष चौधरी भाजप. प्रभाग क्रमांक आठ अ मधून लक्ष्मी विजय नाईक राष्ट्रवादी, आरती सुनील पाडवी शिवसेना, जमुनाबाई ईश्वर पाडवी भाजप, पूनम आकाश पाडवी काँग्रेस. ब मधून अनुपकुमार रवींद्र उदासी शिवसेना, संजय श्रीपद पटेल भाजप. प्रभाग क्रमांक नऊ मधून मोनिका सूरज माळी शिवसेना, सूरज पंकज राणे भाजप, कपिल सुनील कर्णकार शिवसेना, गौरव देवेंद्र देवेंद्रलाल वाणी भाजप. प्रभाग क्रमांक दहामधून नरेश हरी पाडवी शिवसेना, विवेक लक्ष्मण पाडवी भाजप, अरविंद बबन पाडवी राष्ट्रवादी, मीराबाई राजू कोळी राष्ट्रवादी, वैशाली अंबालाल चव्हाण शिवसेना, अपर्णा संजय माळी भाजप हे उमेदवार रिंगणात आहेत.